एक मोठी बातमी आपल्या समोर येते. एकनाथ खडसेंच्या पत्रकार परिषदेत पत्रकारांच्या वेशात पोलिसांची पाळत, जावयांनंतर नाथाभाऊंवरही पोलिसांचा वॉच. पुण्यातील रेव पार्टीवर 27 जुलै रोजी पोलिसांनी छापा टाकला. या कारवाईत एकनाथ खडसे यांचा जावई आणि रोहिणी खडसे यांचे पती प्रांजल खेवलकर यांना अटक करण्यात आली. या प्रकरणी सर्व आरोपींना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या दरम्यान आज एकनाथ खडसे यांनी पत्रकार परिषदेत या प्रकरणावर विविध मुद्द्यांवर भाष्य केलं. मी आयुष्यात कधी ड्रग्ज घेतले नाही असं एकनाथ खडसे यांनी म्हटले. तसेच पोलिसांनी आधीपासूनच प्रांजल खेवलकरांवर लक्ष ठेवले असा आरोप देखील त्यांनी केलेला आहे. तर खडसेंची त्यांच्या घरात पत्रकार परिषदेत सुरू असताना साध्या वेशातील 3 पोलीस अधिकारी पत्रकार असल्याचं भासवून आतमध्ये आले आणि या गोष्टीला एकनाथ खडसे यांनी आक्षेप घेतला आहे. एकनाथ खडसे यांनी म्हटले की माझी पत्रकार परिषद सुरू असताना साध्या वेशातील पोलीस आले. माझ्या घराच्या बाहेर आताही पोलीस आहेत, माझ्या छातीवर बसण्याचा प्रयत्न करतायत. माझा सरकारला सवाल आहे, माझ्यावर पाळत का ठेवली जाते? माझा आरोप आहे की रेव पार्टी हे ठरवून केलेलं षडयंत्र आहे असा हल्लाबोल त्यांनी केला आहे.
डॉक्टर प्रांजल खेवलकर माझे जावई यांना या ठिकाणी अडकवण्यात आलं असं माझा दावा आहे आणि या दाव्याला तर पुष्टी मिळते आहे. या संदर्भामध्ये माझी पत्रकार परिषद सुरू असताना या पत्रकार परिषदेमध्ये आणि माझ्या स्वतःच्या घरासमोर या ठिकाणी प्लेन ड्रेसमधले 8 ते 10 पोलीस या ठिकाणी पाळत ठेवून होते. ते पत्रकार परिषद हे पत्रकार समवेत येऊन बसले होते. मला वाटतं माझ्यावर पाळत ठेवण्याचं काय काम आहे? या ठिकाणी 8 ते 10 पोलिसांचं व्हिज्युअल मी तुम्हाला देतो. आणि हे घरामध्ये येऊन बसले. घरामध्ये येण्याचा पोलिसांना कोणी अधिकार दिला? पत्रकार परिषदेत बसण्यात येऊन बस अधिकार दिला. एकंदरीत या राज्यामध्ये काय चाललेलं आहे? मला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, मला बोलण्याचा अधिकार आहे, माझा तोंड बंद करण्याचा का प्रयत्न होत आहे? माझ्या छातीवर 10-10 पोलीस या ठिकाणी का आणले जात आहेत? काय कारण याच्या मागे आहे? कशा कारणासाठी सरकार घाबरत आहे? या प्रश्नाचे मला उत्तर दिले पाहिजे. हे पोलीस ज्या ठिकाणी आलेले आहेत, जे घरामध्ये होते, ते पोलीस आहेत, ते घरामध्ये 3-4 पोलीस होते, बाहेर 7-8 पोलीस होते आणि हे सारे पोलीस प्लेन स्क्वॉडमधले आहेत, सिव्हिल ड्रेसमध्ये आहे. आणि या पोलिसांना विचारलं तर ते म्हणाले तुमच्या सुरक्षतेसाठी आलं.
समोर दाखवा, समोर दाखवा, कॅमेरा समोर आहे. व्हिडिओ मिळणार आहे तो, थांबा.
व्हिडिओ देतो.
त्यांना विचारलं, ते म्हणाले जगदाळे नावांचे PA आहे, त्यांनी आम्हाला या ठिकाणी पाठवलं की काय चाललंय काय नाही ते तुम्ही बघून आम्हाला कळवा. एक जगदाळे नावाची PI आहे का काय मला माहिती नाही, पण त्यांनी ते सांगितले माहिती तुम्हाला देतो. आत्ता माझा सरकारला प्रश्न आहे की माझ्यावर पाळत ठेवण्याचं काय कारण? माझ्या घरामध्ये येतं का मी चोर उचक का बदमाश आहे का? माझं तोंड दाबण्याचा प्रयत्न तुम्ही करता, पोलीस माझ्या मागे लावतात, मी जाईल त्याच्या मागे पोलीस लावतात, त्याचे उदाहरण आहे. आणि मग या ठिकाणी एवढं घाबरलं काय? म्हणून माझा नक्की आता विश्वास बसायला लागलेला आहे की जे काही रेव पार्टी म्हणतायत, रेव पार्टी नाहीच, पण ते रेव पार्टी ठरवत आहेत, हे ठरवून केलेलं कटकारस्थान आहे. म्हणून माझ्या घरापर्यंत पोलीस इथं 8-10 पोलीस पोहोचलेले आहेत.
Bureau report, SBN Marathi, Pune.